नमस्कार. सर्वप्रथम मी एक क्लिअर करू इच्छिते की जे काही प्रसार माध्यमावर आलं आहे, जे काही माझ्याबद्दल चुकीचं बोललं गेलेलं आहे, त्याच्याबद्दल कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यायला मी इथे नाहीये. मी यासाठी उत्तर देते की माझा जो मित्रमंडळी होते, माझे जे मतदार आहेत, माझे जे नातेवाईक आहेत, माझ्यासोबत जे शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधले जी लोक आहेत, त्यांनीच मला सांगितलं की मॅडम, दरवेळी गप्प राहून कसं चालेल? म्हणजे 13 मिनिटाची बाईट देताय आणि 13 झूट बोलतायत, त्याच्यावर एकदा तरी उत्तर द्यावं. इलेक्शनच्या वेळी असे जर स्टेटमेंट येत असतील तर तुम्ही एकदा आमच्यासाठी म्हणून पत्रकार परिषद बोलून उत्तर द्या. त्यासाठी आमच्या मागणीवर तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद. गावकरी हे काटरंग गाव असो तर हा खोपोलीचा एक भाग आहे. काटरंग गावच नाही, खोपोलीतला कुठलाही गाववाला असेल तर तो योग्य आहे. त्याला आम्ही कोणी नाहीये खोटा ठरवणार आहे. काटरंग गावातली लोक स्पेशली आमच्या आमच्या कुटुंबाच्या, आमचे सासरे बेबीशेठ सॅम्युअल यांच्या नेहमी जवळचे राहिलेले आहेत. गावकऱ्यांची मागणी चुकीची नव्हती, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, संविधानाने दिलेला हा हक्क आहे सगळ्यांना. त्यांची मागणी चुकीची नव्हती, त्यांची मागणी पण रास्त होती, आमची पण मागणी रास्त होती. पण आमची मागणी ही गेली, आम्ही शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केला त्याच्या आधी पण आम्ही आमदारांचंच काम करत होतो, तेव्हाही आमचं म्हणजे इनडायरेक्टली बोलणं झालं होतं. आणि जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा कुठल्याही बिनशर्तीवर पक्षप्रवेश करून फक्त पप्पा बोलले आमच्या 2 सीट आहेत त्या आम्हाला देणं आहे. तेव्हा आमदार बोलले ते शेठ तुमचे 2 सीट आम्ही तुम्हाला देऊ. तो दिलेला शब्दाविषयी आमची लढत चालू होती. आमची लढत ही गावकऱ्यांच्या विरोधात नव्हती, ते पण आमचेच आहेत. आज आम्ही जे काही आहोत ते खोपोलीतल्या प्रत्येक नागरिकांच्या मुळे आम्ही आज इथे आलेलो आहोत. म्हणजे स्पेसिफिकली काटरंग गाव ज्यांच्याविषयी ही चर्चा चाललेली आहे तो अगदी जवळचे गावकरी आहेत आमचे. हा विषय का पटलावर आलाय मला तेच कळत नाहीये. म्हणजे एवढे जवळचे संबंध आहेत, 2016ला गावकऱ्यांमधूनच एक काटरंग गावातला सदस्य उभा राहिला होता आणि त्याच्यापेक्षा बेबीशेठ सॅम्युअल 700-800 मतांनी निवडून आले होते. स्थानिक गावकरी, स्थानिक काटरंगचा स्थानिक गावकरी हा उभा होता त्यांच्या विरोधात आणि त्याच्याहून 700 मतं 800 मतांनी जर बेबीशेठ सॅम्युअल निवडून आले होते, म्हणजे हे त्या गावकऱ्यांचं प्रेम नव्हतं का? त्या गावकऱ्यांचं प्रेम होतं. पण आमची गावकऱ्यांविषयी ही त्यांनी मागणी केली ही चुकीची आहे, ही चुकीची नाहीये. त्यांच्या मागणीवर ते खरे होते, आमच्या मागणीवर आम्ही हे खरे होते. आम्ही आमची मागणी करत होतो, ते त्यांची मागणी करत होते. ठीक आहे, त्यांच्या मागणीनुसार ते खरे होते. फक्त एकच आहे की त्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी इंटरव्ह्यूला बोलले की आम्ही 1 महिन्या आधी तयारी केली, पण आम्ही 5 वर्षापासून केलेली होती. हा 5 वर्ष आधी दिलेला शब्द होता. आम्ही पक्षाचं निष्ठावंत काम केलेलं आहे. खासदारकीचं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, प्रत्येक विभागात मी फिरलेली आहे, आमदारकीसाठी फिरलेली आहे आणि पक्षाचं आम्ही काम करत असताना, बिनशर्त काम करत असताना फक्त आम्ही 2 सीटच मागितली होती. त्याच्यासाठी ही आमची लढाई पक्षाशी होती, गावकऱ्यांशी नव्हती. तर कृपा करून गावकऱ्यां आणि आमच्या मध्ये हा विरोध निर्माण नका करू, ती एक नम्र ही मी अफवा म्हणेल. गाव विरोधात नाहीये, गावातली जी काही मंडळी असेल, व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, त्यांनाही वाटत असेल की आमच्या गावातून उमेदवार द्यावा, रास्त आहे मांडणी. पण आधी आमची सीट तिकडे सिटिंग सीट होती. आमची मागणी पक्षाकडे ती होती की आम्हाला आमची सीट सिटिंग सीट पाहिजे. त्यामुळे हे आधी ठरलेलं समीकरण होतं. एक महिने आधी जर ते समीकरण बदलायचा प्रयत्न केला तर तो समजा रास्त झाला नाही काही कारणास्तव, कारण हा जो वॉर्ड नंबर 15 आहे त्याच्यात फक्त काटरंग गाव नाहीये, वीणानगर, आशियाना विलेज, आशियाना इस्टेट, काटरंग गाव, चंदन मॉलचा परिसर, जेसल ग्रीन, मधुबन, चिन्मयनगर, आशियाना पॅराडाईज, वृंदावन नगर आणि वैभव परिसर, संभाजीनगर, हा सगळा परिसर एकत्र आलेला आहे. म्हणजे वॉर्ड नंबर 15चा निर्णय जो काही पक्ष घेणार तो फक्त गावाला बघून घेतला जाणार नाही की जे महिन्याआधी इलेक्शन सीट डिक्लेअर झाल्यानंतर पण त्यांनी मागणी नव्हती केली, त्याच्यानंतर त्यांची मागणी सुरू झाली आणि आम्ही तयारी ही या पूर्ण वॉर्डची आधीपासून करतोय. म्हणजे हा त्यांचा विरोध नाही झालाय, त्यांच्या गावाला सीट दिली नाही म्हणून त्यांची मानणारी जे लोक असतील त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, भावना त्या लोकांच्या दुखावल्या गेल्या आहेत, पण त्यांच्या दुखावल्या गेल्या त्यांना सीट नाही मिळाली, त्यांचा विरोध हा जिनी सॅम्युअलला नाही, हा क्रिएट केला जातोय, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. कसं आहे, कांचनताई जेसल ग्रीनला राहिला आहेत. जेसल ग्रीन आणि म्हणजे मेन रस्त्यापासून ते जेसल ग्रीनच्या रस्त्याचं काम आहे, तुम्ही ऑन पेपरही बघू शकता आणि नागरिकांनाही विचारू शकता. तिकडच्या रस्त्याचं काम देखील आपणच केलेलं आहे. तेव्हा मी जातीने तिथे उभं राहून ते काम करून घेतलं होतं. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना, मी इथे कोणाला ब्लेम करायला नाही आली. संविधानाने प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणी काही बोलू शकतं. आणि या इलेक्शनच्या याच्यामध्ये कोणी आपल्याला सगळेच तर माझे नाही आहेत ना, कोणीतरी विरोधक असलाच पाहिजे, नाही तर आम्ही बिनविरोध निवडून आलो असतो. त्यामुळे कांचनताई काय बोलल्या त्याला मी उत्तर देणार नाही. कांचनताई आमच्या पक्षाच्या श्रेष्ठ महिला सदस्य आहेत, त्या माझ्या जवळच्या मैत्रीण आहेत, त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांच्या मनातला जो भ्रम आहे तो मी दूर करण्याचा प्रयत्न, जेव्हा पक्षप्रवेश अरे फॉर्म भरायचा जेव्हा आपली रॅली होती तेव्हा हात जोडून बोलली, कांचनताई तुम्ही जरी स्टेटमेंट माझ्या विरोधात दिलं असेल तरी तुम्ही तुमचे आणि माझे संबंध हे असेच राहतील. तुमचा जो मोठेपणा आहे तो माझ्या मनात जो आहे, जो जवळीकचा आहे, कारण त्यांच्या व्यवसायामुळे पण आम्ही त्यांच्याशी खूप जोडलेलो आहोत. त्यांचे पण जे ते बोलल्या त्या मुळगावमध्ये जे फॅक्टरी आहे त्यांची फॅक्टरी आमची फॅक्टरीची एकच सिंगल भिंत आहे.
त्यामुळे व्यावसायिक म्हणा की त्यांचं सामाजिक आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे कांचनताई विरोधात बोलणं एवढी मोठी मी नाहीये. त्या आमच्या ताई आहेत, त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांना जर असं वाटलं असेल तर त्यांचं म्हणणं रास्त. गेल्या वेळी जो वॉर्ड नंबर 13 होता काटरंगाव, तो वॉर्ड नंबर 13 होता आणि तिकडचे दोन नगरसेवक होते, अर्चनाताई संदीप पाटील आणि बेबीशेठ सॅम्युअल. तिकडे संदीप पाटील आणि जिनी सॅम्युअलचा हा रोलच नव्हता. ही जी 13 नंबर, तुम्ही आता जो 13 मिनिटाचा जो व्हायरल व्हिडिओ आहे त्याच्यात किती वेळा ते बोललेत की जिनी सॅम्युअलला आम्ही निवडून दिलं, तो मला तुम्ही निवडूनच दिलेलं नाहीये. मी वॉर्ड नंबर 12 मधून उभी होती, तुम्ही मला मतदानच केलेलं नाहीये. त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आम्ही जिनीताईला मतदान केलं, तुम्ही मला मतदान केलं नाहीये. मी त्यावेळी वॉर्ड नंबर 12 मधून उभी होती, त्या कधी ढुंकून बघायला आल्या नाहीत. एक प्रोटोकॉल असतो. आम्ही सेविका जरी नगराच्या असलो, नगरसेविका असलो तरी एक इंटरनल ऍडजस्टमेंट असते की कोणी कोणाच्या वॉर्डमध्ये तसं शक्यतो इंटरफेअर करत नाही. आणि तेव्हाचे जे वॉर्ड नंबर 13चे जे सिटिंग नगरसेवक होते अर्चनाताई पाटील आणि बेबीशेठ सॅम्युअल, हे सक्षम होते. त्यामुळे मी त्यांच्या वॉर्डमध्ये डुंकून बघायचा प्रश्नच येत नाही. म्हणजे हे विरोधकाला मला विरोध करायला काही कुठलाही मुद्दा मिळाला नाहीये. त्यामुळे वेग स्टेटमेंट देणं हे तर चुकीचं आहे ना. मी आजपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात जे काम केलंय मी, म्हणजे माझ्या परिवाराच्या मदतीने एवढ्या या नगरपालिकेचे कामं असताना देखील माझं B.Ed, M.Ed, DSM हे कंप्लीट केलेलं आहे आणि आता मी PhD appeared, त्याच्यात मी सक्सेस झालेली आहे. तुम्ही राजकारणात जर बघितलं तर मी गेल्या वेळी उभी होती प्रभाग क्रमांक 12 शास्त्रीनगर. तुम्ही हे इंटरव्ह्यू संपल्याबरोबर पूर्ण वॉर्डमध्ये फिरा आणि तुम्ही विचारा माझं काम कसं होतं, माझा स्वभाव कसा होता, माझी वागणूक कशी होती, कोणी मेलंय, कोणी जन्माला आहे, कोणाची पाचवी आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं ऍडमिशन आहे, कोणी कुठल्याही परिस्थिती असून मी स्वतः सामोरे गेलेली आहे. माझे मिस्टर माझ्या मागे उभे नव्हते, मी वन मॅन शो हँडल केलेलं. तर जर मी या सामाजिक क्षेत्रात, माझे अनेक सामाजिक ग्रुप आहेत, तुम्ही कित्येक वेळा आमच्या सामाजिक क्षेत्रात पण आलेले आहात. सामाजिक क्षेत्रात मी सक्सेसफुल काम केलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्रात केलं आहे. गेली जेव्हा मला संधी राजकीय क्षेत्राची आली, मी सक्सेसफुल काम केलेलं आहे, लोकांनी हे बघितलेलं आहे. तर मग ही शंका का मी गावकऱ्यांची मदत नाही करणार? एक करणार हा प्रश्न वेगळा आहे. मी आता नाव घेऊ इच्छित नाही. काटरंग गावातली माझी अनेक पर्सनल मंडळी ही ओळखीची आहेत. त्यांचे जेव्हा जेव्हा फोन आले आहेत तेव्हा तेव्हा मी पर्सनली त्यांचे काम केलेले आहेत. मी आता नाव घेऊ इच्छित नाही आहेत, कारण परस्पर वाद वाढू ही माझी कधीच इच्छा नाहीये. मी नेहमी पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने राहते आणि माझ्या या इंटरव्ह्यूमुळे त्यांच्यात परस्पर वाद व्हावे ती माझी बिलकुल इच्छा नाहीये.
त्यामुळे पुढे करीन हा प्रश्न येतच नाही. मी ऑलरेडी करून चुकलेली आहे. फक्त तुम्ही ज्यांची बाजू मांडताय मी त्यांना आजवर बघितलंच नव्हतं. मी माझ्याच वॉर्डवर कॉन्सन्ट्रेट करत होती, बाकीच्या वॉर्डमध्ये काय चाललंय हा माझा विषयच नाहीये. मला निवडून दिले प्रभाग क्रमांक 12नी, त्याचं काम मी निष्ठेने केलंय. आणि पुढे प्रभाग क्रमांक 15 मधील फक्त काटरंगाव नाही, वीणानगर, आशियाना विलेज, आशियाना इस्टेट किंवा पूर्ण जो परिसर आहे त्याच्यातली त्यांची जी अपेक्षा आहे त्यांच्या अपेक्षेपेक्षा 50 पटीने जास्त काम करील हा विश्वास मी आज देत आहे. आणि जर माझ्याकडून नाही झालं तर आमच्या घराचे दरवाजे 24 तास उघडे असतात. माझा फोन रात्री 2ला पण मी उचलते. तुमची अडचण असेल तुम्ही मला माझ्याकडे या, माझ्या मदतीचा हात तुम्हाला नेहमी राहील. हे मी आश्वासन खरं झालं, मी इंटरव्ह्यू दिली बरं झालं, कारण लोकांच्या मनात जो भ्रम होता, भ्रम नाहीच आहे म्हणा, तो क्रिएट केला जातो. मी सारखं सारखं म्हणते की माझ्या विरुद्ध किंवा माझ्याबद्दल कोणाच्या मनात कधी निगेटिव्हिटी येऊ शकत नाही, because I am only positive always. तर ती जी क्रिएट करताय असं नाहीये. मला तुम्ही एक संधी द्या, मी तुमच्या संधीचं सोनं करेल. करेल हा शब्द नंतरचा आहे. माझ्या केलेल्या कामावर तुम्ही अजून एकदा आढावा घ्या आणि त्याच्यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या अपेक्षेपेक्षा मी नक्कीच चांगलं काम करेल हे मी आश्वासन तुम्हाला देते. सर, मी बोलली ना तुम्हाला की हा जो मी सारखं सांगत 13 मिनिटं 13 झूट, जिनी आणि दादागिरी, म्हणजे हा खोपोलीत जर तुम्ही रिक्षा फिरवलीत ना तर ते हास्याला राहणारा स्टेटमेंट राहील.
व्यक्तिगतरित्या तो जिनी सॅम्युअलवरती आरोप नाही.
नाही, त्यांनी नाव घेतले नाही. हा व्यक्तिपद आहे, व्यक्ती आहे, हा व्यक्ती त्यांनी नाव घेतलेलं आहे. व्हिडिओ परत बघा तुम्ही. त्यांना पोटे साहेब तुम्हीच त्यांना केलेला प्रश्न होता की हा रोष जिनी सॅम्युअलवर का? त्याच्यावर त्यांचं प्रत्युत्तर होतं की गावकरी त्यांच्याकडे जायला घाबरतात, त्यांच्याकडे गावकरी जायला घाबरतात. गावकऱ्यांना आम्हाला घाबरायचा प्रश्नच नाहीये. फक्त गावकऱ्यांचं नाही, मी म्हणतो ना आमचं काम किंवा माझं काम हे कुठल्या वॉर्डला लिमिटेड नव्हतं. हा, जे काही नगरपालिकेचं काम होतं ते मी वॉर्डमध्ये राहून करत होते, पण बाकी मी या गावची मुलगी आहे. माझे जिथे जिथे संबंध होते तिथे तिथे मी काम केले आणि तिथली लोक मला येऊन भेटत होती. घाबरायला काय, इकडे काय डॉन बसलाय का?
दुसरा एक आरोप
इकडे काय डॉन बसलाय का वाघ बांधून ठेवलाय आम्ही? खरं सांगू, मला हा त्यांचा स्टेटमेंट पटलेला नाहीये, खरंच पटलेला नाहीये. कारण त्यांच्याच इंटरव्ह्यूला ते बोलले की आम्हाला श्वेलाला निवडून देणं हे आमच्या काटरंगच्या इज्जतीचा प्रश्न झालाय. आणि त्याच काटरंग गावाबद्दल तुम्ही पैसे दिले म्हणजे गावकऱ्यांनी घेतले असं गावकऱ्यांविरुद्ध असं बोलणं कितपत योग्य आहे? इलेक्शन हे कधीच पैशानी होत नाही. इलेक्शन जर पैशानी होत असतं तर आमदारकीच्या वेळी झालेला पाऊस आपण बघितला होता.
पण मग निवडून आलेले हे 5,000 मतांनी येवो का 5 मतांनी येवो का 1 मताने येवो, ते त्यांच्या कामगिरीमुळे आलेले असतात. पैशांनी कुठलंही निवडणूक होत नाही. त्यामुळे मला हा स्टेटमेंट त्यांचा पर्सनली पटलेला नाहीये. आपण आपल्याबद्दल बोलू शकतो, पण गावाविषयी नॅशनल प्लॅटफॉर्मवर एवढा मोठा विषय घेणं मला पर्सनली पटलेलं नाहीये. कुठेतरी ते चुकले याविषयी. बरोबर. मी सांगू इच्छिते, ऍक्च्युली त्यांनी त्यामध्ये एक दोनदा सांगितलं होतं की आम्हाला डावललं गेलं, संदीप पाटीलनी आम्हाला मदत केली नाही, शहर अध्यक्ष होते म्हणून ते आमची मदत करू शकत होते. मी याला ॲग्री नाहीये, कारण तुम्ही पण सगळे त्याला साक्ष आहात. जेव्हा जेव्हा गावकरी आमदारांकडे ही मागणी करायला गेले तेव्हा सगळ्यात पुढे संदीप पाटील होते. संदीप पाटील हे आता दुसरीकडे राहायला गेलेत, पण ते मूळचे काटरंगावचे आहेत आणि त्यांचा आणि यांचा संबंध जो 20-30 वर्षाचा आहे तो अगदी जवळीकचा आहे. त्यामुळे त्यांनी त्यांना डावललं हे मला पटलेलं नाहीये. आणि संदीप पाटील यांनी नेहमी त्यांचीच भूमिका मांडलेली आहे. खरं त्यांनी त्यांच्यासाठी भरपूर प्रयत्न केले आहेत. आम्ही आमची भूमिका मांडत होतो, ते तुमची भूमिका मांडत. तुम्ही कधी बघितलं का संदीप पाटील मला घेऊन आलेले? म्हणजे हा समोरासमोर तुम्ही एवढं खोटं का बोलताय? तुम्ही जेव्हा गावकरी घेऊन गेले होते तेव्हा तुमचा स्वतःचा गावकरी संदीप पाटील तुमच्या सोबत होता नेहमी. मग तुम्ही त्याच्याविषयी पण तुम्हाला सीट मिळाली म्हणून अशी चुकीची अफवा फिरवणं हे मला योग्य वाटत नाही. तुमचा जो मूळ प्रश्न होता की तुम्ही दोघं सोबत का नाही आलात, आम्ही दोघं एकत्र निवडणूक लढवणार आहोत, आमचं पॅनल एकच आहे. पण मी तुम्हाला आधी पण सांगितलं, हा आमचा डिस्प्यूटसाठी मी इकडे आलेली नाहीये. मी ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, जो माझा मतदारसंघ आहे, जे माझी मित्रमंडळी आहेत, जे माझे कार्यकर्ते, त्यांनी आम्हाला सांगितलंय मला की जिनी हे एवढं म्हणजे एखाद्या इंटरव्ह्यूला तुमचा रोष असेल मी समजू शकते, तुम्ही एकदा एखादं स्टेटमेंट वेग द्या, एखादं स्टेटमेंट खोटं द्या, ठीक आहे, पण 13 मिनिटात 13दा खोटं बोलू मग आम्ही काहीच न बोलणं म्हणजे चुकल्यासारखं होईल. आणि त्याच्यात सगळ्यात जास्त टार्गेट ही जिनी सॅम्युअल होती, त्यामुळे मी स्वतः हे निर्णय घेतलेला आहे. जी परिस्थिती होती ती जर आपल्यावर असती तर त्यांना सगळ्या बाजूनी विचार करणं आहे ना. समजा आज जो वॉर्ड आहे वॉर्ड नंबर 15 आणि गावकरी जर 50 किंवा 100 गावकरी जाऊन गावकऱ्यांची भूमिका मांडत असतील ती योग्य आहे. पण माझी भूमिका ही होती की साहेब वॉर्ड नंबर 15 मध्ये फक्त काटरंगाव येत नाहीये. जो काही 4 यादी मेन यादी आहे त्याच्यातले 4 प्रभाग आणि 2 उषानगरचे पण कनेक्टेड झाले, 321, 322 थोडे थोडे मतदान आहेत, 327, 28, 29, 30 I think so. त्याच्यामध्ये जो वीणानगरचा भाग येतोय, जो चिन्मयनगरचा भाग येतोय, जो आशियाना पॅराडाईजचा भाग येतोय, संभाजीनगरचा येतो, आपला वैभव परिसर येतोय, त्याच्याविषयी चर्चाच नव्हती ना. मग आमदार कुठे चुकले? आमदार चुकलेच नाही ना. त्यांना शेवटी निर्णय घेताना हा वॉर्डाचा निर्णय घेताय, 200 किंवा 50 मतावर त्यांना निर्णय घेता येणारच नाही.
त्यामुळे आमदार चुकले हे मी कधीच बोलणार नाही. आमदारावर इलेक्शनच्या वेळी भरपूर संकट होतं, कारण त्यांचे प्रेमी, त्यांचे जे कार्यकर्ते भरपूर होते आणि सीट लिमिटेड होती. चार ताटं आहेत ती चारच ताटं, चारच माणसं जेवायला बसू शकतात, त्याच्यावर 40 बसू शकत नाही. पण 40 ही त्यांची स्नेही होती, त्याच्यात कुठेतरी ऍडजस्टमेंट आपण करू शकतो का, हा त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न होता. त्यामुळे आमदार कधी चुकत नाही, चुकणारही नाही आणि चुकलेही नाही. गावकऱ्यांची समजूत म्हणजे मी तुम्हाला अजूनही सांगते, गावकरी म्हणजे गाव हे त्या 50, 100 का 200 लोकांचं नाहीये. गावात जास्तीत जास्त 300-400 मतं आहेत, त्याच्याहूनही प्लस मतं आहेत, पण तेवढी लोक होती का सोबत? गावकरी गावकरी म्हणजे तो पूर्ण गावकरी सोबत नव्हताच मुळात. त्यांचा जो प्रेमी असेल, त्यांचा जो चाहता वर्ग असेल तोच त्यांच्यासोबत होता. बाकीचा वर्ग आजही 1975 सालीपासून जेव्हा बेबीशेठ सॅम्युअल इथे राहतायत आणि 1 किलोमीटरच्या अंतरावर जर आपलं काटरंग गाव आहे, तर त्यांचे जे घरचे संबंध आहेत, आमचे जे घनिष्ठ संबंध आहेत, आमचे जे मित्रप्रेमी आहेत, त्यांचा संबंध त्यांचं प्रेम हे आधीही होतं आणि आजही त्यांच्याकडे आमच्याकडे राहील. आणि मी त्याच पॉझिटिव्हिटीने विकासाचं धोरण घेऊन पुढच्या आम्हाला जी 5 वर्ष मिळतील, जो विकास माझ्या सासऱ्यांनी केलाय, अर्चनाताई पाटीलनी केलाय, त्याची समीकरण घेऊन आणि पुढच्या भविष्यात मी तुमची कशी मदत करेल, याच्याहून अजून वेगळं काय करता येईल. मी तुमची नगरसेविका म्हणून मी कधीच कोणाचं काम केलेलं नाहीये. मला एखादे ज्येष्ठ रस्त्यावर म्हणले तिथे पण मी पाया पडते, मी त्यांची मुलगी आहे, त्यांच्यामुळे मी आज आहे. एकही मतदाराला मला डावलून चालणार नाही. आणि जे काही त्यांच्यासोबत होती त्यांना पण मी या माध्यमातून सांगू इच्छिते, मी गावकऱ्यांच्या विरोधात किंवा माझा सॅम्युअल परिवार हा कधीही नव्हता आणि नसणार. ही जर गैरसमज जर तुमच्यात झाला असेल तर त्याबद्दल म्हणजे या सीटला घेऊन तुम्हालाही त्रास झाला, आम्हालाही झाला. पण जे गावकरी याच्यात खरंच म्हणजे म्हणतात ना, इकडे नाही आणि तिकडेही नाही, अशी ज्यांची त्रास झाला त्याच्याबद्दल मी क्षमस्व आहे. पण तुमच्यासोबत पुढे मी नेहमी राहणार आहे. आम्ही सोबतच राहिलो होतो आणि विकासाचं धोरण पुढे पण आम्ही सोबत राहू आणि जास्तीत जास्त तुम्ही आम्हाला मतदान करावं ही नम्र विनंती. मी सांगू इच्छिते की मी आधी पण बोलली की मी हा प्रश्न जर बीबी शेठ सॅम्युअलला विचारला असता ना, त्यांनी तुम्हाला रोखटोक भूमिका मांडली असती, पण ही जिनी सॅम्युअल आहे. I am always positive. मी तुम्हाला म्हटलं, हा जो राष्ट्रवादी असेल म्हणा, उबाठा असेल म्हणा, शेकापा असेल, हा पक्ष आहे ना, पक्ष पक्षाचं काम करणारच ना. जर एखादा पक्ष त्याची भूमिका मांडतोय तर दुसरा पक्ष काय हाताची घडी घासून बघत बसेल का? तो त्याची भूमिका मांडणार, आम्ही आमची भूमिका मांडतोय. इलेक्शन म्हणजे हे याला एका खेळासारखं घ्यावं. विजय आणि पराभव हा दोन्ही खपवायची तुमची मानसिकता असावी. राष्ट्रवादीने राष्ट्रवादीची भूमिका मांडली, आम्ही आमची भूमिका मांडली, त्याच्यात मला कुठल्याही पक्षाशी गैर नाही. आम्ही आमची भूमिका मांडत आलोय, आम्ही आमची भूमिका मांडणार आणि आमच्या भूमिकेवर, आमच्या पक्षावर आम्ही ठाम असणार.